मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टू पॉईंट झिरोच्या अंतर्गत करण्यात येणाऱ्या सेल्फ सर्वेला, जे काही नागरिकांच्या माध्यमातून केले जाणारे सर्वेक्षण आहे, याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात आपले माहिती केंद्र. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचतील. मित्रांनो, नागरिकांना स्वतःच्या घरकुलासाठी सेल्फ सर्वेक्षण करण्याची, ऑनलाईन करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. याच्याबद्दल आपण वेळोवेळी अपडेट घेतलेले आहेत. याच्या अंतर्गत फेस आधार I D असेल किंवा इतर ऍप्लिकेशनच्या माध्यमातून, सर्वेक्षणच्या माध्यमातून, पी एम ए वाय सीच्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून हे सर्वेक्षण केलं जात आहे आणि याच्यासाठी शेवटची मुदत आता सहा जून दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील एक महत्वाचं असं सर्क्युलर काढण्यात आलेलं आहे आणि या सर्क्युलरच्या माध्यमातून आवास प्लस दोन हजार चोवीसच्या सर्वेक्षणासाठी सहा जून दोन हजार पंचवीस ची मुदत देण्यासाठीच हे सर्क्युलर काढलेलं आहे आणि सर्व राज्याचे जे काही प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत यांना हे सर्क्युलर या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. ज्याच्यामुळे आता हे जे काही सर्वेक्षणाची प्रक्रिया सुरू आहे ही आता सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत होणार आहे. आपण जर आपलं घरकुलासाठीचं सर्वेक्षण केलेलं नसेल तर ऑनलाईन पद्धतीनं करून घ्या. धन्यवाद. जय शिवराय.